सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस करिता केवळ याच जोखमीच्या बाबींचा समावेश असणार आहे. ते म्हणजे पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, अतिवृष्टी, भूस्खलन, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पादनात येणारी घट. पाहुयात नवीन योजनेत जे ट्रिगर वगळण्यात आले आहेत ते कोणते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पीक विमा योजनेतून जी ट्रिगर वगळली ते असे आहेत की पहिलं ट्रिगर म्हणजे स्थानिक आपत्ती, दुसरं ट्रिगर होतं मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती आणि तिसरं ट्रिगर होतं काढणी पश्चात नुकसान. त्याचबरोबर वैयक्तिक नुकसान भरपाई ही बाब देखील वगळण्यात आलेली आहे. यामध्ये स्थानिक आपत्ती अंतर्गत विमा संरक्षित क्षेत्र जलमय झाल्यास भूस्खलन, गारपीट, ढगफुटी, वीज कोसळून लागलेली नैसर्गिक आग यामुळे नुकसान झाल्यास पिकाचे वैयक्तिक स्तरावर पंचनामे करून नुकसान भरपाई दिली जायची. यामध्ये पिकाचे कोणत्याही अवस्थेत नुकसान झाले तरी भरपाई मिळायची. मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती म्हणजे समजा पूर, पावसातील खंड, दुष्काळ इत्यादी बाबींमुळे शेतकऱ्यांचं अपेक्षित उत्पादनात सरासरी उत्पादनाच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त घट अपेक्षित असेल तर अशा वेळी नुकसान भरपाईच्या प्रमाणात विमाधारक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के मर्यादित आगाऊ रक्कम मिळायची. यानंतर काढणी पश्चात नुकसान, ज्यामध्ये पीक कापणी करून शेतात सुकायला ठेवले व दोन आठवड्यापर्यंत गारपीट, चक्रीवादळ, चक्रीवादळामुळे पडलेला पाऊस यामुळे जर नुकसान झाले तर अशा वेळी पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यायची. थोडक्यात काय तर या तीन ट्रिगरमुळे नैसर्गिक संकटाची तीव्रता आणि अंदाजित नुकसान यावर भरपाई मिळायची. अंतिम उत्पादकतेचा नुकसान भरपाई काढताना संबंध यायचा नाही. मात्र आता हे ट्रिगर वगळण्यात आले असल्यामुळे अंतिम उत्पादकतेचा थेट संबंध असणार आहे, त्यावरूनच नुकसान भरपाई निश्चित होईल. पाहूयात पुढे काय काय होतंय ते, कशा रीतीने भरपाई मिळेल काय हे वेळोवेळी आपल्याला कळेलच पुढे कशी कशी ही पीक विमा योजना नवीन राबवली जाते ते. या व्हिडिओमध्ये थांबूयात इथेच. शासन निर्णय व बातमीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.